आज आपण बघतोय गणेशोत्सवासाठी हटके मराठी उखाणे. छान छान उखाणे आज आपण घेऊन आलो आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा पाहून माझं मन होते खुसखुशीत कोरया. छान उखाणे आज आपण घेऊन आलो आहोत. गणपती बाप्पा बसले आहेत. गणपती बाप्पाला छान वेगळे उखाणे आपण आज घेणार आहोत. दुसरा उखाणा बघूया. बाप्पा आले घरी, बाप्पा आले घरी, वाजला ढोल ताशा. बरं का, बाप्पा आले घरी, वाजला ढोल ताशा. शेजारनी म्हणाली, साखरपुडा झालाय का तुझा जरा खासा. छान क्यूट क्यूट उखाणे आज आपण घेतोय. गणपती बाप्पासुद्धा खूप छान आहे बरं का आपले. ढोल ताशाच्या तालावर सगळे झाले झिंगाट, ढोल ताशाच्या तालावर सगळे झाले झिंगाट. बाप्पा म्हणतात, नाचा रे मंडळी, आनंद आहे खाटाखाट. हे बघा किती सुंदर आहे, क्यूट आहे अगदी बाप्पा आपला. लाल फुलांचा हार, लाल फुलांचा हार, बाप्पाचं गोंडस रूप. माझ्या उखाण्यात आहे थोडंसं गमतीदार रूप. क्यूटसा उखाणा आज आपण घेतला आहे. खूप छान बाप्पासुद्धा आपला क्यूट आहे. गणपतीच्या आगमनाने घर भरलं प्रकाशात, गणपतीच्या आगमनाने घर भरलं प्रकाशात. बाप्पा म्हणतात मजा करा, पण विसरू नका प्रसाद मोदकात. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात हे ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामध्ये पुढचा उखाणा बघूया. आता छान उखाणे आपण घेतोय. सोन्यासारखा बाप्पा मोत्यासारखा दरबार, सोन्यासारखा बाप्पा मोत्यासारखा दरबार. उखाण्याने सांगतोय मी, बाप्पा आहे भारी सुपरस्टार. छान छान उखाणे आज घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा उखाणे कसे वाटतात ते. पुढचा उखाणा बघूया. गणपतीच्या दर्शनाला आलो, हे जेंट्स लेडीज दोन्ही घेऊ शकतो. गणपतीच्या दर्शनाला आलो, हातात घेतला मोदक. बाप्पा म्हणाले, जपून खा नाहीतर वाढेल तुझा शुगर. विघ्नहर्ता गणेश, मंगलमूर्ती श्री गणेश. उखाण्यातून करतो मी माझा अभिवंदन विशेष. हा सुद्धा उखाणा खूप छान आहे. गणपती बाप्पा आहे. छान वेगवेगळे नवीन नवीन जोडप्यांसाठी उखाणे छान आपण घेतलेले आहेत. काहीतरी हटके म्हणून उखाणे आहेत हे गणपती बाप्पासाठी. लाल रंगाच्या फुलांनी सजलेले बाप्पाचे रूप, लाल रंगाच्या फुलांनी सजले बाप्पाचे रूप. उखाण्यातून करतो मी त्यांना कोटी कोटी प्रणाम अनुप. बाप्पाजवळ बाप्पा पण आपल्याला आलेले आहेत. मोदक पण छान आपण करतोय. मोदक खाताना विसरतो मी डाएटचा विचार, खरा आहे. मोदक खाताना विसरतो मी डाएटचा विचार. गणराया म्हणतो चल आनंदात जगरे शहाण्या संसार. बाप्पा आले की हमखास आपण उकडीचे मोदक खातो आणि उकडीचा मोदक खाताना अजिबात कसलाही विचार न करता आपण तो प्रसाद म्हणून बाप्पा खातो. आणि पुढचा उखाणा बघूया. गणपती बाप्पा मोरया मोदक खाल्ले चार, बरं का. गणपती बाप्पा मोरया मोदक खाल्ले चार, बाप्पा म्हणाले अरे थांब, बाकीच्यांसाठी ठेव थोडाफार. तर आपण मोदक खाताना अजिबात कोणाचा विचार न करता मोदक खातो, कारण उकडीचे मोदक हे सगळ्यांनाच खूप आवडतात. गणपती बाप्पाचे सुद्धा तेवढेच खूप छान आज पुढचा उखाणा बघूया. मंडपात उजळतं दिव्यांचं प्रकाश, मंडपात उजळतं दिव्यांचं प्रकाश, बाप्पा म्हणाले माझा इंस्टाग्राम अकाउंट कर रे जरा फेमस. याच्यापुढे तुम्ही तुमच्या याने लावू शकतात काही एक दोन शब्द. लाल हार घातला सजली आरास भारी, लाल हार घातला सजली आरास भारी, बाप्पा म्हणाले माझी स्टाईल बघा, मीच खरा फॅशनदारी. खूप क्यूट आपले गणपती बाप्पा आहेत. हा पण बघा किती सुंदर फोटो मी लावला आहे बाजूला. विघ्नहर्ता श्री गणेश करतो मंगलारंभ, बाप्पाच्या कृपेने राहो घरात आनंद शांतीचा उत्सव. खरं तर गणपती बाप्पा घरात आल्यानंतर सगळीकडे आनंदमयच वातावरण असतं. गणपतीच्या नावाने घेतो उखाणा खास, गणपतीच्या नावाने घेतो उखाणा खास, वधूचे नाव सोबतचा राहो आनंदी संसार. इथे तुम्ही चेंज करू शकता, म्हणजे वधूला घ्यायचं असेल ती पण घेऊ शकते, थोडं चेंजेस करून. बाप्पाच्या आशीर्वादाने संसार हो गोड, बाप्पाच्या आशीर्वादाने संसार हो गोड, उखाण्यातून बोलते मी गणरायाचे नाव थोडं थोडं बोल. तर अशा प्रकारे छान उखाणे, शॉर्ट उखाणेसुद्धा आपण यामध्ये टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पुढचा उखाणा बघूया. गणपती बाप्पा मोरया म्हणत करते मी नमन, गणपती बाप्पा मोरया म्हणत करते मी नमन, उखाण्यातून फक्त करते माझे मंगलमन. आता हे उखाणे तुम्हाला कसे वाटतात ते मला सांगा बरं का. पुढचे पण उखाणे आहेत भरपूर, आज आपण छान उखाणे घेतलेले आहेत. मोदकाचा सुगंध आणि ढोल ताशांचा गजर, मोदकाचा सुगंध आणि ढोल ताशांचा गजर, बाप्पाच्या चरणी ठेवते माझ्या संसाराचा साजिरा नजर. गणरायाच्या आगमनाने घर उजळलं सोनं, गणरायाच्या आगमनाने घर उजळलं सोनं, बाप्पा म्हणाले सेल्फी काढा नाहीतर राहील फोटो कर. तर असे छान उखाणे आणि थोडेसे हटके मिश्किल उखाणे आपण घेतलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया मोदक खाल्ले चार, बाप्पा म्हणाले अरे थांब, बाकीच्यासाठी ठेव थोडाफार. आपण हा उखाणा अगोदर पण घेतलाय, परत हा उखाणा घेतोय, कारण की हा छान गणपती बाप्पा आणि मोदकाचा आहे, तो म्हणजे सगळ्यांचा फेवरेट आणि खूप क्यूट उखाणे आहेत. गणपती बाप्पासुद्धा खूप सुंदर आहे. सर्व विघ्नांचा नाश करायला बाप्पा आले, सर्व विघ्नांचा नाश करायला बाप्पा आले, आनंद सुख समृद्धीच्या गाठी बांधायला आले. हे खरं आहे, बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा खूप आनंदमय उत्सव असतो. लाल दुर्वा पांढरी फुले, लाल दुर्वा पांढरी फुले, बाप्पा आले हृदयातले कुलदेव झाले. मोदकाच्या गोडीतून बाप्पा हसतात, मोदकाच्या गोडीतून बाप्पा हसतात, आमच्या घरच्या सुखासाठी गणराय बसतात. हा सुद्धा खूप सुंदर उखाणा आहे. गणपती बाप्पा बसले घरातल्या सिंहासनावर, गणपती बाप्पा बसले घरातल्या सिंहासनावर, आणि मी बसलो मोदक मोजत डाएटच्या गणनेवर. सुंदर सुंदर क्यूट हटके उखाणे घेतलेले आहेत बरं का. बाप्पा मोरया म्हणतात भजन सुरू झाले. आपण म्हणतो ना गणपती बाप्पा मोरया, असं बाप्पा मोरया म्हणतात भजन सुरू झाले, पण मोदकाच्या वासाने पोटाचे घड्याळ वाजू लागले. आपण छान थोडंसं हटके. गणरायासमोर सगळे झाले भाविक, गणरायासमोर सगळे झाले भाविक, आणि मोदकावर मी झालो लोभिक. मोदक पुढे आल्यानंतर डाएटचं असू दे तो कोणी पण असू दे, अजिबात थांबायचं नाही. आता पुढचं बघूया. बाप्पा आले घरात सगळ्यांनी घेतली आरती, बाप्पा आले घरात सगळ्यांनी घेतली आरती, पण मोदकांची स्पर्धा जिंकली फक्त मावशी. यामध्ये कोणीही हात धरू शकत नाही. त्याच्यामुळे गणपती बाप्पाला मोदक जेव्हा कराल तेव्हा थोडेफार बाजूला काढून ठेवले तरी काय हरकत नाही. मोदक समोर ठेवले तरी डाएट आठवतं, मोदक समोर ठेवले तरी डाएट आठवतं, बाप्पा पाहून मन मात्र खुशीत नाचतं. गणपतीच्या नावाने प्रत्येक दिवस होतो मंगल, गणपतीच्या नावाने प्रत्येक दिवस होतो मंगल, त्यांच्याविना अपूर्ण आहे जीवनाचा प्रत्येक क्षण. गणरायाच्या चरणी ठेवले भक्तीचे फूल, गणरायाच्या चरणी ठेवले भक्तीचे फूल, सुख समृद्धीने भरू दे माझे घर, हाच आहे मला सूल. आपण देवाकडे प्रार्थना करतो ना तसं. मोदकाच्या गोडीत बाप्पाची माया, मोदकाच्या गोडीत बाप्पाची माया, त्यांच्या दर्शनाने निघून जातात सर्व विघ्न छाया. Marathi Ukhane कसे वाटले? थोडं हटके आणि छान. नक्कीच लाईक शेअर करा विसरू नका आणि सबस्क्राईब करा. Thank you.